नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गालगत विसरवाडी गावाजवळील आमलीपाडा शिवारातील हॉटेल देव सवाई भोज जवळील मोकळ्या जागेत कृषी विभागाची धडक कारवाई. शासकीय अनुदानित नीम कोटेड युरिया 50 किलोग्रॅम वजनाच्या सफेद रंगाच्या 600 गोण्या व टाटा कंपनीचा ट्रक 10 लक्ष रुपयांचा असा एकूण 23,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. विसरवाडी परिसरात कृषी विभागाने शासकीय अनुदानित नीम कोटेड युरिया वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई करून सुमारे 50 किलोग्रॅमच्या 600 गोण्या एकूण 13,95,000 किंमत व 10 लक्ष रुपये किमतीचा टाटा कंपनीचा माल ट्रक असा एकूण 23,95,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.